हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेच्या बांधकाम विभागात शुक्रवारी बांधकाम अभियंता प्रदीप देसाई आणि माजी नगरसेवक सुभाष कागले यांच्यात कमिशनच्या कारणावरून वादावादी होऊन प्रकरण हमरीतुमरीवर गेलं होतं. या प्रकरणी बांधकाम अभियंता प्रदीप देसाई यांनी माजी नगरसेवक सुभाष कागले यांच्या विरोधात सोमवारी रात्री उशिरा हुपरी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. हुपरी नगरपालिकेनं एका विकास कामाचं कंत्राट एका ठेकेदाराला दिलंय. या कामाच्या कमिशनपोटी लोकप्रतिनिधींना देणाऱ्या रकमेची यादी एका अधिकाऱ्यानं बनवली होती. त्यावरून नगरपालिकेच्या बांधकाम विभागात शुक्रवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास बांधकाम अभियंता प्रदीप देसाई आणि माजी नगरसेवक सुभाष कागले यांच्यात वादावादी होऊन प्रकरण हमरीतुमरीवर गेलं होतं. या प्रकरणी बांधकाम अभियंता प्रदीप देसाई यांनी सुभाष कागले यांच्या विरोधात सोमवारी रात्री उशिरा हुपरी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं नगरपालिकेतील टेंडर प्रक्रियेतील कमिशन पद्धत चांगली चर्चेत आली असून खाबुगिरी करणाऱ्या नेते आणि अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान बी न्यूजनं नगरपालिकेतील खाबुगिरी चव्हाट्यावर आणल्यानं शहरवासियांनी बी न्यूजचे आभार मानले. दरम्यान गेल्या 6 महिन्यातील बांधकामासह विद्युत, पाणीपुरवठा आणि आरोग्य विभागातील टेंडर प्रक्रियेची चौकशी करण्याची मागणी हुपरीवासियांनी केली आहे.